नमस्कार, आपण 10 मराठी सुविचार पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. नेहमी खरे बोलावे. आपण जे पेरतो तेच उगवते. अज्ञान हा अधोगतीचा पाया आहे. समाधान हे घराचे सुख आहे. आधी विचार करा, मग कृती करा. आळस हा माणसाचा शत्रू आहे. अनुभव हा महान शिक्षक आहे. सुख पैशात नसून ते संतुष्टात आहे. संयम हे शौर्याचे लक्षण आहे. गर्वाचे घर नेहमीच खाली असते.